नमस्कार, तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. ही गवार मी स्वच्छ धुवून आणि कापून घेतलेली आहे. तर आज ह्या गवारीपासून आपण बनवणार आहोत खारी गवार किंवा त्याला मिठातली गवार पण बोलतात. लहान मुलांना फार आवडते आणि मोठ्यांनाही आवडते आणि खूप छान लागते चवीला, काही न घालताही तिला खूप चव येते. तर आपण आज ही गवार करणार आहोत, खारी गवार आणि मिठातली गवार. तुम्हाला जे नाव आवडेल तुम्ही ते द्या. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, त्याच्यात आपण कढीपत्ता घालून घेणार आहोत. सोबतच घालणार आहोत थोडीशी मोहरी आणि जिरे. हे बघा, आता हा लसूण घेतलेला आहे मी. तर खलबत्त्यामध्ये न कट कट करता म्हणजे न कुटून घेता बघा, असा असा पकडून दाबायचा, असा बारीक भुका होतो, शॉर्टकट असं पकडमध्ये पकडायचा, असं दाबायचं. हे बघा, म्हणजे आपला वेळ वाचतो आणि खलबत्ताही धुवायचं टेन्शन जातं. असं घ्यायचं आणि असं प्रेस करायचं फक्त. मस्त आयडिया आहे ना, तुम्ही पण अशीच आयडिया वापरा. याच्यामध्ये घालणार आहोत आपण थोडीशी चिमूटभर हळद, चिमूटभर हिंग. हिंग म्हणजे हिंगामुळे काय होतं ना, आपल्या गवारीला अजून चव येते छान. सोबतच घालणार आहोत मीठ. मीठ हे चवीनुसार घाला बरं का तुम्ही. सगळे साहित्य घालल्यानंतर घालणार आहोत आपण लसूण. लसूण अगोदर घातला नाही, काळा पडला असता म्हणून लसूण आपण थोडंसं फक्त परतून घ्यायचं आहे. गवार घालून घेणार आहोत. तुम्हाला जर अगोदर गवार भाजून घ्यायची असेल ना, तर तुम्ही अगोदर गवार भाजून घेऊ शकता, पण मिठातली आपण करत आहोत ना, त्याला भाजायची काय आवश्यकता नाही लागत, ते आपण असेही परतू शकतो आणि अशीच छान लागते ती. अशी व्यवस्थित मस्त अशी व्यवस्थित परतून घ्यायची तिला व्यवस्थित. आणि सगळा जो मसाला आहे आपण टाकलेला, हिंग, हे मीठ, लसूण सगळं व्यवस्थित त्याला लागलं पाहिजे, एकजीव झालं पाहिजे. आणि चवीला फार छान लागते, मस्त लागते. नक्की तुम्ही घरी ट्राय करा. तर आपण याच्यावर आहे ना आता झाकण घालून ना वाफ घेणार आहोत. झाकण घालून एक दोन ते तीन मिनिटं त्याला वाफेवर शिजवून घेणार आहोत. पाणी नाही घालायचं आपल्याला. हे बघा, आता हिला थोडंसं पाणी सुटले बघा, पण पाणी घातलेलं नाही पण तरी गवारीला पाणी सुटले. तर आपल्याला असं झाकण घालायचं आणि परत दोनदा असं करायचं, वाफ काढायची आहे पुन्हा, म्हणजे ही गवार जी आपली पूर्ण बारीक शिजेल. गवार थोडी कडक असते ना, तर वाफेवर शिजायला जरा थोडासा वेळ लागतो. तर आता पुन्हा आपण हलवून पुन्हा झाकण घालून वाफ काढणार आहोत.
हे बघा आता आपली गवारीचा पण कलर बदललाय आणि ही गवार खूप छान खूप छान शिजलेली आहे. तर आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेणार आहोत. तर कोथिंबीर घालून पुन्हा परतून घ्यायची. ही आपली मिठातली गवार तयार आहे. खूप छान लागते आणि झटपट होते. आणि ह्या डिशमध्ये जी आहे मी थोडीशी गवार काढून घेतली आहे मिठातली गवार, कारण ही लहान मुलं खातील. आणि आता काहींना काय ना तिखट हवं असतं, तिखटशिवाय जमत नाही. तर ही उरलेली जी गवार आहे याच्यामध्ये आपण तिखट घालून घेणार आहोत. हे बघा आता मी हा काळा मसाला घेतलाय थोडासा, हे धना पावडर आहे, लाल मिरची पावडर आणि मीठ थोडंसं घेतलेले, कारण अगोदर आपण मीठ घातलेलं आहे गवारीमध्ये, तर हे मीठ थोडंसं घेतलेले. तर आपण हे मसाले ह्याच्यामध्ये घालणार आहोत वरतून. मिठातल्या गवारीमध्ये आपण हे घालणार आहोत. ज्यांना तिखट गवार आवडते त्यांच्यासाठी हा पर्याय. आणि हे व्यवस्थित घालून पुन्हा एक वाफ काढायची की ती पण गवार आपली लगेच झटकीपट तयार. म्हणजे एका गवारीपासून आपण दोन गवार बनवल्या, एक लहान मुलांसाठी खारी गवार आणि एक मोठ्यांसाठी तिखट गवार. तुम्हाला ह्याच्यामध्ये तिखट ह्याच्यामध्ये अजून कांदा आणि टोमॅटो घालत असेल तर घालू शकता वरतून. कांदा फक्त थोडासा भाजून घ्यावा लागेल तुम्हाला दुसऱ्या कुठल्या तरी एका तव्यामध्ये, आणि मग वरतून तुम्ही टाकू शकता. टोमॅटो काय तुम्ही असंही टाकू शकता. ही ऑलरेडी गवार तयारच आहे, फक्त मसाले घातल्यामुळे फक्त एक एक ते दोन मिनिटाची वाफ घालून घेणार आहोत आपण, एक ते दोन मिनिटाची वाफ. हे बघा आपली तिखट गवार तयार आहे. तुम्हाला म्हटलं ज्याप्रमाणे तुम्ही कांदा आणि टोमॅटो वरतून ऍड करू शकता. टोमॅटो काय असा घातला झाला फक्त कांदा तुम्हाला दुसऱ्या भांड्यामध्ये परतून मग याच्यामध्ये टाकावं लागेल. ही झाली आपली तिखट गवार तयार आणि एक मिठातली गवार. आता त्याच्यामध्ये मी पुन्हा थोडीशी कोथिंबीर घातली आहे आणि थोडेसे शेंगदाण्याचे कूट घालून घेत आहे. हे शेंगदाण्याचे कूट घात झाले घालून की आपली गवार तयार आहे. त्याला वाफ काढायची गरज नाही बरं का. असे शेंगदाण्याचे कूट टाकून द्यायचे आणि फक्त थोडीशी परतून घ्यायची. खूप छान लागते गवार, खूप म्हणजे खूपच चविष्ट. तर अशा दोन प्रकारच्या गवारी मी तुम्हाला आज शिकवलेल्या आहेत, तुम्ही घरी नक्की ट्राय करा, खूप छान होतात. तर आपली ही गवार आता झालीच आहे. हे बघ, ही आपली आहे मिठातली गवार किंवा खारी गवार म्हणू शकता तुम्ही. हे बघा, ही पण चवीला फार छान लागते, मस्त लागते. फक्त मिठातच मीठच घालून केलेली आहे, पण चव खूप छान लागते. आणि ही दुसरी आपली आहे तिखट घालून केलेली गवार. हे बघा, दिसायला पण बघा दोन्ही पण किती मस्त दिसत आहेत. ही पण किती छान दिसते आणि ही पण. तर अशा पद्धतीने तुम्ही दोन्ही घरी ट्राय करा आणि माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि माझी रेसिपी तुम्हाला जर आवडलीच तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तेवढे विसरू नका. तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आपण भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि खात राहा. चला, धन्यवाद. Thank you.